शक्तीपीठ महामार्गावरून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात आमदार क्षीरसागर यांनी आता थेट राजू शेट्टी यांना आत्मचिंतन करण्याचा सल्ला दिलाय. शेतकरी बांधवांनी जर पाठ फिरवली असेल तर त्यामागे काही कारणं आहेत असा टोला लगावत शक्तीपीठ महामार्गाला 100% पाठिंबा मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. शक्तीपीठ महामार्गाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलेलं असताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. राजू शेट्टी यांच्यावर शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही, त्यांना आत्मचिंतन करावं लागेल असा थेट सल्ला देत शेतकरी बांधवांनी त्यांच्या दिखाऊ राजकारणाला नकार दिलाय असं क्षीरसागर यांनी स्पष्ट केलंय. शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्हा आणि राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील 75% शेतकऱ्यांनी या महामार्गाला पाठिंबा दर्शवलाय. येत्या काळात 100% शेतकरी हा प्रकल्प समर्थित करतील असंही क्षीरसागर म्हणाले. राजू शेट्टी यांनी केलेले आरोप 2019च्या निवडणुकीआधीही खोटे ठरले होते आणि आजही त्यात तथ्य नाही. ते आरोप जर सिद्ध करता आले नाहीत तर आपण अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असाही इशारा क्षीरसागर यांनी दिलाय. महाविकास आघाडीबाबत बोलताना ते म्हणाले, ही आघाडी बिघाडीकडे झुकलेली आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हीच त्यांची सवय आहे. त्यामुळं जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवली आहे आणि पुढेही दाखवेल. राजू शेट्टी यांच्याकडं आता कोणतंही काम राहिलेलं नाही. त्यांनी शेतकऱ्यांना फसवून कारखानदारांशी हातमिळवणी केली आहे. आता त्यांना केवळ पैशाच्या गोष्टी दिसतायत, पण विकासाचं काम थांबवण्याचा कोणताही प्रयत्न यशस्वी होणार नाही असंही क्षीरसागर यांनी सांगितलं.